भाजप उत्तर मंडळ महिला अध्यक्षपदी राजश्री घाटाळ. भाजप उत्तर मंडळ अध्यक्ष प्रकाश सांडे यांनी केली नियुक्ती. नियुक्तीपत्र देऊन राजश्री घाटाळ यांची महिला अध्यक्षपदी नियुक्ती. नमस्कार, आपण पाहतात Khabar चोवीस तास. आजची प्रमुख राजकीय बातमी पाहतोय. भाजप उत्तर मंडळ महिला अध्यक्षपदी राजश्री घाटाळ यांची नियुक्ती. भाजप उत्तर मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सांडे यांनी राजश्री घाटाळ यांना औपचारिकरित्या नियुक्तीपत्र देऊन या पदावर नियुक्त केले. यावेळी अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. राजश्री घाटाळ ह्या गेल्या अनेक वर्षापासून भाजप पक्षाच्या माध्यमातून महिलांच्या सामाजिक, राजकीय आणि विकासात्मक प्रश्नांवर सातत्याने काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली उत्तर मंडळातील महिला आघाडी अधिक मजबूत होईल असा विश्वास देखील व्यक्त केला जात आहे. या नियुक्तीमुळे उत्तर मंडळात महिला कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजश्री घाटाळ यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या महिला आघाडीच्या कार्याला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा केली जात आहे. आताच्या घडीची ही बातमी आपण पाहतोय. भाजप उत्तर मंडळ महिला अध्यक्षपदी राजश्री घाटाळ यांची नियुक्ती. या नियुक्तीनंतर त्यांच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.